शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
आणि पुढची भूमिका कशी ठरलेली आहे?
शक्तीपीठला पूर्ण ताकदीने विरोध करायचा निर्णय आजच्या या मेळाव्यामध्ये झालेला आहे आणि कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा रस्ता आणि या रस्त्यासाठी लागणारी जमीन अधिग्रहित होऊन देणार नाही. एक तर या मुळात या महामार्गाची सध्या तरी गरज नाही आहे, कारण सध्या जो नागपूर कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग आहे तो या रस्त्याला समांतर असाच आहे आणि या रस्त्यावरचं वाहतूक अतिशय तुरळक आहे. त्याच्यावरचं टोल वसुली जर बघितली तर आता सध्या टोल वसुलीसुद्धा तोट्यात चाललेली आहे, हे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. असं असताना जो पहिला मार्ग खाजगीकरणातून केला आणि तो तोट्यात चाललेला आहे, नवा महामार्ग कशासाठी, कुणासाठी, कुणी मागणी केली होती, कुणी आंदोलन केलं होतं, कुणी मोर्चे काढले होते? आणि मग लोकांची मागणी आहे ते काम करा ना. दुष्काळी भागात प्यायला पाणी नाही, पाणी मागायलेत, तिथं ते रस्ते करा, आता अपूर्ण सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करा, त्याच्यासाठी पाहिजे तर जमीन घ्या, आम्ही नाही म्हटलं नाही कधी. पण ज्या ज्या गोष्टीची गरजच नाही, सध्या त्याची फारशी आवश्यकता नाही, केवळ मोठे महामार्ग बांधत असताना त्याच्यामध्ये ठेकेदारांच्या माध्यमातून पैसा कमावता येतो, भ्रष्टाचार करता येतो, म्हणून जर का असे मोठमोठे प्रकल्प विकासाच्या नावाखाली लादणार असाल तर शेतकऱ्यांचे थडगे बांधून त्याच्यावर विकासाचे मनोरे बांधण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर तो प्रयत्न आम्ही हाणून पाडल्याशिवाय सोडणार नाही, ही आमची भूमिका आहे.
आता पुढं काय, पुढं आता
आम्ही ते होऊन देणार नाही. सर्व प्रकारचा असहकार जे मोजणी करायला येतील त्यांना सुद्धा आम्ही पिटाळून लावू. मुळामध्ये आमच्या परवानगीशिवाय आमच्या शेतामध्ये कोणाला पाऊलच टाकता येणार नाही. आला तर त्यांना आम्ही जसं चोराला ट्रीटमेंट देऊन हकलून लावतो तसंच आम्ही हकलून लावू.
मगाशी
आणि संपूर्ण 12च्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकत्रित करून राज्यव्यापी लढा आम्ही उभारणार.
आपण बोलताना म्हटलं की काँग्रेस सरकारच्या काळामध्ये या कायद्यामध्ये बदल केले किंवा कायद्यात सुधारणा केल्या, दुरुस्त केल्या, या कुठला अधिकार काढून घेतले.
या दुरुस्तीला निषेध म्हणूनच आम्ही महाविकास आघाडी सोडलेली आहे. तुमच्या आठवणी करता सांगतो, आम्ही महाविकास आघाडीचा संबंध तोडला तो विधानमंडळामध्ये ही जी दुरुस्ती केली गेली त्याचा निषेध, ही दुरुस्ती आणि FRPचे 3 तुकडे केले याचा निषेध म्हणूनच आम्ही महाविकास आघाडी त्या काळामध्ये सोडली.
Audio Jungle.